Hello friends, welcome to my channel Priti Life. तर कसे तुम्ही? मस्त आहेत ना? मस्तच असतील आणि सर्वांनी मस्तच राहायला पाहिजे. तर इथं झालेली आहे माझी पहाट. मी पहाटे साडेचार वाजता उठते. माझी पहाट साडेचारला होते आणि मी झोपलेली आहे. आणि झोपेतून उठल्यावर बघा माझा भूतावानी अवतार, कारण काय अलाराम वाजला की मी असे धडपडून उठते आणि ऑलरेडी मला थोडीशी जाग आलेली असते, पण अलाराम वाजले की मग धडपडून उठते, बाबा चला चला उठा उठा पटकनी. तर माझे पूर्ण असा भूतावानी अवतार झालेला आहे, कारण काय केस वगैरे सगळे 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 तोंडावर वगैरे. मग पहिल्यांदा उठायचा आणि केसाचा आहे तो पहिल्यांदा त्याचा आंबाडा घालून घेते, कारण की परत ते मध्ये मध्ये डिस्टर्ब नको करायला, म्हणून पहिल्यांदा आंबाडा घालायचा आणि मग बाकीचं जे पुढचं काय रुटीन आहे ते माझं मी करत असते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, तुम्हाला समजणार आहे माझं रुटीन कसं आहे कसं नाही. तर मी पहिल्यांदा फ्रेश उठते आणि फ्रेश व्हायला जाते. पहिल्यांदा वॉशरूमला जाते, कारण की वॉशरूमला गेलं की माणूस पूर्ण फ्रेश होतो आणि मग मग माझा चेहरा वगैरे क्लीन करून म्हणजे धुवून येते, म्हणजे झोप वगैरे पण जाते, कारण की साडेचारला उठते आणि साडेचारला असती साखर झोप, म्हणून मग मी फ्रेश होते.
आता वाजलेले आहेत पावणे पाच. मी साडेचारला उठते आणि फ्रेश होते, वॉशरूमला वगैरे जाऊन येते आणि तोंड ह्यासाठी धुते, कारण की झोप आहे ती आपली जाते. आणि साडेचारला कशी साखर झोप म्हणतात ना तशी असते, गार झोप लागलेली असते. पण तेव्हा माझे सकाळी होते, पहाट होते. आणि अशा प्रकारे तर चला पुढचं आपलं रुटीन आहे ते करून घ्यायचं. पाणी पिते पहिल्यांदा. हा माझा बिछाना मला ते कशी ते कशी.
आणि मग शरीर रिलॅक्स करण्यासाठी मी हा छो छोट्याशा स्टेप करत असते, च श्वास वगैरे घेणे. तर तुम्हाला मेन मुद्दा बोलायचा आहे आणि मी व्हिडिओ टाकत आहे माझ्या माझ्या पद्धतीने, मी माझं दाखवत आहे. तुम्ही भरपूर सारा सपोर्ट करत आहे आणि खरंच मी माझ्या पास्टमध्ये बोलणार नाही अजिबात. तुम्ही मला सांगताय की बोलू नको आणि कधी कधी तशी वेळ येते म्हणून बोलते, नाही तर मला काही जास्त कोणालाच आन्सर द्यायचं नाही आहे. आपण आपण आपलं आयुष्य आहे, आपण का लोकांच्या क्वेश्चनला आपण आन्सर देत बसायचं, नाही द्यायचं मला आन्सर. तर मी सांगायचं एवढंच माझा आहे तो की आपण जेवढं तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करणार ना की नाही हे माझं आहे, माझं आहे, माझं आहे, माझ्यापाशीच राहायला पाहिजे, जेवढं तुम्ही ताकदीने ओढण्याचा प्रयत्न करणार ना ते तेवढ्याच ताकदीने लांब जाणार. आपण कोणतं पण बघा, एखादी दोरी आपण खेचत असू तर आपल्याला लांब पाठवायची ते दोरी, तर आपण जोरामध्ये खेचतो कारण की ती लांब जावी बाबा म्हणून. मग तसंच आयुष्याचं पण आहे तसंच काय, आपण जेवढं तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करताना तेवढं ते लांब जाण्या जाणार आहे. म्हणून मग मी तर ते सोडलं. जेव्हा आपल्याला समजतं आणि काही गोष्टी मला खूप उशिरा समजल्या, ज्या लवकर समजायला पाहिजे होत्या त्या खूप उशिरा समजल्या. पण चला, अजून पण काही वेळ गेलेली नाही आहे, म्हणून मी माझे प्रयत्न चालू आहेत आणि प्रयत्न कायम करत राहणार आणि अशाच प्रकारे हळूहळू एक एक स्टेप बाय एक स्टेप बाय पुढं जाणार आहे. आणि मी अजून काय माझं यश काय गाठलेले नाही, म्हणून मी तुम्हाला काय पण बडाया बाता सांगण्यासाठी तर मी अजून मधल्याच टप्प्यावर आहे. आलेले आहे मी पुढं, बरीच आलेले आहे, पण अजून मधल्याच टप्प्यावर आहे. जे मला अचीव करायचे ते अजून काही झालेलं नाही आहे. आणि काही आपल्याला सक्सेस काही लगेच भेटत नाही. आज मी सक्सेस मा बोलले मला सक्सेस व्हायचे सक्सेस व्हायचे आणि उद्या मी सक्सेस झाले नाही. भरपूर त्याला मेहनत करावी लागते, तेव्हाच आपण कुठेतरी जाऊन आपल्या त्या ठिकाणी जाऊन पोचतो. म्हणून माझी मेहनत चालू आहे. रोज नवीन चेंजेस होते ते रोज नवीन मी काहीतरी उठ उठतानाच ठरवते की आज काहीतरी माझं नवीन घडणार आहे आणि आज मला काहीतरी नवीन करायचं आहे. तर त्याच पद्धतीने मी माझं वर्क करत असते, कारण की आपण वर्क केलं तरच आपण कुठंतरी एक पाऊल पुढे जाणार आहे ना, नाही तर नुसतं बोलून काहीच उपयोग नाही. आणि मला बोलायचं नाही, मला करून दाखवायचं आहे आणि मला करायचं आहे. आणि मला लोकांसाठी जरी नाही ना केलं तरी मला स्वतःसाठी करायचं आहे. आणि थोडीशी मी अशी रिलॅक्स होते, कारण की मग अंग पण पूर्ण मोकळं होतं.
तुम्ही आता बाहेरचा व्ह्यू बघू शकताय. आत्ता वाजलेले आहे साडेपाच आणि मी उठलेले आहे साडेचारला. जवळजवळ मी एक तास झालं उठलेले आहे आणि मस्त असा छान असा मून दिसतोय. तुम्हाला दिसतोय का सांगा मला कमेंट्समध्ये. छान वाटतंय ना? आभाळ आले त्याच्या आतमध्ये दडलेलं आहे. थोडंसं मोबाईलमध्ये क्लिअर दिसतोय, असं जास्त क्लिअर दिसत नाही आहे, पण छान वाटतंय. पौर्णिमा I think जवळ आलेली आहे का होऊन गेली आहे मला माहीत नाही आहे, माझ्याकडं हे नाही आहे, कॅलेंडर नाही आहे. मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तशा प्रकारचा बाहेरचा व्ह्यू आहे. तुम्हाला दिसतंयच लाईट वगैरे.
आणि वाजलेले आहे साडेपाच. मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवलेला आहे, तुम्ही बघा. नाही तुम्ही म्हणता कधी पण शूट करते आणि आम्हाला दाखवते का का नाही नाही तसं काहीच नाही. जे आहे रिअल तेच मी दाखवण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न करते. आणि हे तर मी काय की पॉईंट असतात ते सकाळ सकाळ लिहून ठेवते, रात्रीचे पण लिहून ठेवते मी झोपण्या अगोदर, कारण की मला काय माझं आहे स्वप्न मी ते लिहून ठेवत असते. आणि आपण ते लिहून ठेवलं ना तर नक्की ते पूर्ण होतं असं बऱ्याच जणांच्या तोंडातून मी ऐकलेलं आहे. आणि त्या गोष्टी काय चांगल्या असतील त्या फॉलो करते मी. आणि मग मी रा सकाळी पहाटे पण उठते आणि जे काही आहेत थॉट्स म्हणा किंवा की पॉईंट म्हणा पॉझिटिव्ह ते मी लिहून ठेवते आणि मला छान वाटतं लिहायला. आणि त्याच्यामधूनच अजून अजून मला काय काय नवीन सुचतं. तर तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे की <laughs> मला काय काय सुचलेलं आहे, मी काय काय लिहून ठेवलेलं आहे, काय काय राईट करून ठेवते. तर खरंच लोकांचा विचार करणं सोडून दिलेला आहे. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, तर मुलीचं आयुष्य लोक काय म्हणतील आहे ना ह्याच्यावरच चाललेलं आहे. माझं तर इथून पुढं तेच चाललेलं गेलं आणि झालं. कारण की प्रत्येक मुलीला, मलाच नाही असं, प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला ते सहन करावंच लागतं आणि ते टोमणे ऐकावेच लागतात. पण का ऐकायचे? आपलं आयुष्य आपण ठरवायचं आपल्याला कसं जगायचं आणि कसं नाही. प्रत्येकाचं प्रत्येकाला आयुष्य समजतं की बाबा काय चुकीचं काय बरोबर. ज्यांना नसेल समजत त्यांना ठीक आहे, पण ज्यांना समजतं त्यांनी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे सुधारण्याचा आणि त्याच्यातून एक काहीतरी चांगलंच करून दाखवायचं आहे. जी नजरा आहेत ना त्या खाली गेल्या पाहिजेत आपोआप आपल्याला वाईट बोलणाऱ्यांच्या. तर एवढाच प्रयत्न करते मी. आणि लोक काय म्हणतील, म्हणजे कसं लोकांचं असतं की बाबा मुलीने असे कपडे घातले तर लोक काय म्हणतील, म्हणजे एवढे दिवस तेच चाललं होतं, बाबा मी असे राहिले तर लोक काय म्हणतील, मी तसे राहिले तर लोक काय म्हणतील. एखादी मुलगी जॉबवरनं घरी उशिरा आली तरी पण लोक काय बोलतात, एवढ्या उशिरा आली. आणि त्याच जागेवर एखादा मुलगा उशिरा आला तर काय नाही, त्याचं काम आहे बाहेर म्हणून तो उशिरा येतो. हा फरक आहे लोकांमध्ये विचार करण्याच्या बाबतीत एका मुलीबद्दल आणि एका मुलाबद्दल. तर तो विचार खरंच थांबवला पाहिजे, कारण की आता सध्या जग खूप पुढं गेलेलं आहे आणि त्या जगानुसारच आपण पण चाललं पाहिजे. पण अजून पण सध्या ती परिस्थिती नाही आहे लोकांची. लोक काय म्हणतील ह्याच्यावरच चाललेलं आहे मुलीचं आयुष्य. पण आता मी ते खरंच मागं सोडलेलं आहे. आणि जर ह्या समाजात राहायचं म्हणलं ना तर पहि आपल्याला बहिरं होऊन ला राहावं लागणार आहे. ऐकायलाच येत नाही काही, कारण की ऐकायला आलं की सर्व विषय संपतो. तर मी ती तो स्टोरी तुम्हाला नक्की सांगेन की बहिरं होऊन का राहायचं म्हणून. तर त्या दिवशी मी एक स्टोरी ऐकली. तर एका विहिरीमध्ये भरपूर सारे बेडकं असतात आणि एका विहिरीमध्ये बे दोन बेडकं पडतात आणि वरून ते बेडकं काय म्हणत असतात वरून की तुम्ही वर येऊ शकत नाही, तुम्ही आता तिथंच ख खड्ड्यातच राहा, खड्ड्यातच राहा. आणि दुसरा बेडूक काय म्हणतो की आता आपण काय वर जाऊ शकत नाही, कारण का त्याला ऐकू येत असतं आणि आपण काय वर जाऊ शकत नाही, म्हणून तो त्याचे प्रयत्न जागेवरच थांबवतो. आणि तो दुसऱ्या बेडकाला ऐकूच येत नसतं, त्याला असं वाटत असतं की माझे फ्रेंड मला म्हणतात आहे की तू वर येऊ शकतो, तू वर येऊ शकतो, तो प्रोत्साहन देतो, ते प्रोत्साहन देतात म्हणून त्याला असं वाटतं. आणि तो एवढी जोरात जंप घेतो तर पहि जंपमध्येच तो बाहेर येतो. आणि मग तो म्हणतो की म्हणून त्या गोष्टीतून एवढाच तात्पर्य की आपण बहिरं होऊन राहायचं, कारण की बहिरं राहिलं ना तर आपल्याला असं वाटेल की हा लोक आपल्याला सगळे म्हणतात की तू जाऊ शकते, तू जाऊ शकते, तू करू शकते, म्हणून बहिरं होऊन राहायचं. कारण की भरपूर अनुभव आहे, खेचणाऱ्यांचे भरपूर आहेत, म्हणून सध्या मी तर बहिरीच आहे, कोणाला आन्सर देतच नाही. वाईट बोलणारे किती बोलायचं ते बोला, इग्नोर. कारण काय आपण प्रसि प्रतिसाद देतो म्हणलं आपण आणि त्यांच्यात काय फरक आहे, आपण आणि त्यांच्यात सेमच, आपलं आपण आणि ते सेमच, म्हणून आन्सरच नाही द्यायचा. वाईट आहे ना नाही बोलायचा, चांगलं वाटतं ना तुम्ही रिस्पॉन्स द्या, लाईक करा, मी प्रत्येकाला मला जे कमेंट्स छान वाटते मी त्याला लाईक करते आणि मला जे नाही छान वाटत ते मी डायरेक्ट इग्नोर करते, डिलीट करते आणि करणार डिलीट. कारण की माझ्या आयुष्यात मला काहीच वाईट नको आहे. मला मी स्वतः बदलली आहे ना, मी स्वतः चेंज झाली आहे ना, मग नको आहे मला कोणामुळेच माझ्या आयुष्यात परत डिस्टर्बपणा. आणि मी पण कोणाला डिस्टर्ब करणार नाही आणि मला पण कोणी करू नये, एवढीच माझी अपेक्षा आहे, दुसरे काही म्हणजे काहीच नाही आहे. आणि खरंच मी आता म्हणजे बहिरं राहण्याचाच प्रयत्न केला आहे आणि जोपर्यंत कोपर्यंत कधीपर्यंत बहिरे राहीन मला काय माहीत नाही आहे, पण नक्की राहण्याचा प्रयत्न करेन जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत. आणि मग अशा प्रकारे मी माझं सर्व करते. लिहून वगैरे झालं की मग मी पहिल्यांदा केस विंचरते, कारण की केस विंचरले की वेणी वगैरे घालते आणि मग नंतर मला घराच्या बाहेर प पडते. मी मॉर्निंग वॉकला जाते, जवळजवळ मी अर्धा तास चालण्यासाठी जाते आणि तिथून आल्यावर मला खूप खूप फ्रेश वाटतं आणि मग माझं आवरत असते. असं माझं आहे सर्व सकाळचं रुटीन. आणि तुम्हाला कसं आवड आवडलं का मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर छान वाटतं तुमच्याबरोबर गप्पा मारून. मला काय शेअर करायचं मी ते शेअर करू शकते आणि माझं खरंच मन मोकळं होतं. आणि जो जेव्हा मला एकटेपणा वाटतो की बाबा मी एकटी आहे, मी माझ्या का आयुष्यात असे काही क्षण आले, ते मी लगेच स्किप करते आणि माझं काय आहे ते मी लगेच लिहून काढत असते. जरी मला चांगलं वाटलं तरी पण मी लिहिते आणि वाईट जरी वाटायला लागलं तरी पण मी काही गोष्टी लिहून काढत असते. माझं मन आपोआप मोकळं होतं, कारण काही कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे का माणसाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात कम्युनिकेशन. जर कम्युनिकेशनच नसेल तर आपल्याला वेड लागन, वेड. तर माझं कम्युनिकेशन तुमच्याबरोबर पण होतं आहे आणि बऱ्याच गोष्टी. आणि जरी पण मी व्हिडिओ पोस्ट नाही केला, माझं नाही झालं कम्युनिकेशन, तर मी माझ्या काही गोष्टी आहेत ते लिहून काढत असते. आत्तापर्यंत माझ्या पूर्ण एक नोटबुक भरलेली आहे पूर्ण. मी तर काही पण लिहिले, काही पण मला जे वाटेल, चांगलं वाटलं चांगलं लिहिले, वाईट वाटलं वाईट लिहिले. पण पास्टबद्दल माझं एक शब्दही तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार नाही. फक्त जे असेल ते माझं आता फ्युचरचंच आणि प्रेझेंटचंच असेल, पास्टचा एक पण शब्द नाही आहे. तर माझे केस वगैरे भरपूर गळायचे थांबलेले आहेत, कारण की मी दुसरं काहीच प उपाय नाही करत आहे. मी पाणी पिते जास्त आणि अगोदर मला समजलं नाही की पाणी जास्त पिलं तर बरं आहे. डॉक्टर पण भरपूर सांगायचे, पण आपल्याला स्वतःला अद्दल घडते ना तेव्हाच माणूस पाणी पितं. तर तिथं मी शूज वगैरे घालते. माझे हे शूज खूप जुने झालेले आहेत, माझ्या कॉलेजचे आहेत शूज, तर ते थोडेसे खराब झालेले आहेत म्हणून मी ते पुसून घेतले, कारण की ते कपडे घातले होते आणि धुवायचे होते म्हणून त्यानेच पुसले. दुसरीकडे किचनमध्ये कटका आणा आणण्यासाठी काही गेले नाही. तर मला सांगायचं आहे, गेले शूज घालून सॉक्स नव्हते आणि जेव्हा का नाही शूज चावला आहे, जे आपली लेस असते ना ते लेसच्या तिथं एकदम असं खरबुडं खरबुडं झालं होतं आणि तो मला नवीन घेतलेला तेव्हा पण चावलेलं, पण नंतर मी सॉक्स वापरत होते म्हणून काय माझ्या लक्षात आलंच नाही. तर म्हणलं तर ते झालं असेल मग, पण कशाचं काय बाबा असं खरबुडं झालं, असं घोट्याची इथं एवढी जखम झाली आहे ना.
तर पूर्ण अशी आग आग व्हायला लागली. मग मी पहिल्यांदा आले आणि त्याला खोबऱ्याचे तेल लावलं. मी काय व्हिडिओ नाही शूट केला, पण तुम्हाला सांगते की माझ्याबरोबर तसं झालं म्हणून. आणि सकाळचं जाते एकदम फ्रेश वाटतं आणि काही गोष्टी ऐकत जाते, पॉझिटिव्ह गोष्टीच ऐकते, फालतू गोष्टी नाही ऐकत. कारण की जर आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं असेल तर पॉझिटिव्हच गोष्टी ऐकायचं. आणि मी एकटी आहे ना, तर खूप फ्रेश आहे. कारण की बाबा हे निगेटिव्ह बोलते आणि ते निगेटिव्ह बोलते आणि त्याने आपण डिस्टर्ब होते, अजिबात नाही. खूप खूप छान आहे आणि तुम्ही खूप सारा सपोर्ट करताय मला, म्हणून मी अजून पण हॅप्पी आहे आणि हॅप्पीच राहीन. कारण की माणसाचं आयुष्य खूप म्हणजे खूप छोटं आहे. माणसं आज मी आहे, उद्या आहे नाही आहे मला माहीत नाही आहे, म्हणून प्रत्येक क्षण हा जगून घेतला पाहिजे. आणि मी तर तशीच करते. नवीन लाईफ आहे, नवीन लाईफ मला असं वाटते आणि मी रोज नवीन जगते. रोज कसाही दिवस येऊ द्या, मला हसायला आलं मी हसते, रडायला आलं रडते. जसा दिवस येईल, जशी सिच्युएशन येईल तशी मी जगत असते. तर चला आता मी गेलेले आहे बाहेर.
तर मी आलेले आहे आता सकाळच्या मॉर्निंग वॉकला. तर तुम्ही पाहू शकताय पूर्ण असं धुकं पडलेलं आहे. एकदम छान वातावरण आहे, एकदम छान म्हणजे एकदम छान फ्रेश वाटतं. सकाळ सकाळ बाहेर आल्यानं फ्रेश वाटतं. बरं, त्या दिवशी मम्मी बरोबर व्हिडिओ शूट केला होता, त्याच्यावर आज करते. चला, मला वाटलं नव्हतं, कारण की सकाळी मी उठले होते तर बाहेर एवढं काही धुकं दिसत नव्हतं, पण आता अचानक अचानक पडतं हे, छान वाटतं एकदम. मागं पण अशा प्रकारे अशा रे अशा भरपूर सारे लोक येतात मॉर्निंग वॉकसाठी. कुत्रे तर भरपूर आहेत सोबतीला, काय काय बघतात, पण आता त्यांना पण ओळख झाली म्हणून ते पण नाही भुकत. तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा, मी पण कंटिन्यू तुमच्याबरोबर गप्पा मारते. माझा लुक असा ठेवते.